साई सेवा भक्त मंडळाच्या वतीने वारकऱ्यांसाठी तीस लाखांची मोफत औषधे पंढरपूर कडे रवाना कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यात कार्यात व धार्मिक नेहमी असणाऱ्या भक्त मंडळाच्या वतीने गुरुवारी अकरा जुलै रोजी कोपरगाव येथील मेडिकल असोसिएशन तसेच विविध दानशूर व्यक्तींनी दिलेल्या सेवेतून कोपरगाव शहरातून सुमारे तीस लाख रुपयांची विविध गोळ्या व तसेच इतर औषधे तसेच सात डॉक्टर व बावीस केमिस्ट या गाडीच्या बरोबर सेवेत सहभागी होतात या गाडीला राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजन व भगवा झेंडा दाखवून गाडी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली गेल्या दहा वर्षापासून पांडुरंगावर असलेल्या निश्चिम भक्तीतून वारकरी बांधवांसाठी वारीच्या प्रवासादरम्यान होणाऱ्या विविध त्रासातून भाविकांची मुक्तता व्हावी व पुढील वारीचा प्रवास हा सुखकर होऊन वारकऱ्यांना दिंडीचा आनंद घेता यावा या एकमेव उदात्त हेतूने ही सेवा साई सेवा भक्त मंडळ त्याचप्रमाणे कोपरगाव मेडिकल असोसिएशन व कोपरगाव येथील दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून करण्यात येते या प्रसंगी थोळे उद्योग समूहाचे कैलास थोळे साई सेवा भक्त मंडळाचे से सामाजिक कार्यकर्ते संजय काळे बापूसाहेब इनामके विजय सांगळे मंगेश जपे महेश साळुंके मुकुंद पुतडा डॉक्टर मगर डॉक्टर येवले डॉक्टर संतोष आव्हाड प्रमोद गोंजारे दविंद्र जाधव प्रणव बानी अरुण उदावंत बाघडकर प्रसाद नाईक संजय जगताप दादा उगले बिजू वाढणे हरीश डुबे, सदानंद मालपुरे आदी मान्यवर उपस्थित होते सेवा मंडळ आणि कोपरगाव आणि साई सेवा मंडळ हे आपला पांडुरंग परमात्मा अर्थात पंढरपूरला महाराष्ट्राच्या न अनेक राज्याच्या काना कोपऱ्यातून दिल्या पायी पंढरपूरला जातात आणि त्यांची काही सेवा आपल्या कोपरगावच्या भाई भक्तांना ती सेवा आलेले आहे ते करतात गेल्या आणि नऊ वर्षापासून दहा वर्षापासून सेवा करतात करता। ती सेवा म्हणजे आणि ते मंडळ साई सेवा भक्त मंडळ वर्गणी करून वैयक्तिक स्वतःचे पैसे देऊन आणि या ठिकाणा म्हणून आणि वारकऱ्यांकरता जे वारकरी आठ दिवस चालतात पंधरा दिवस चालतात असे ते पायी पायी भजन करीत पांडुरंगाच भजन करीत चालत असताना त्यांना मेडिकलची आवश्यकता असते म्हणून या मंडळाने गेल्या अनेक वर्षापासून हा एक उपक्रम हाती घेतलेला आहे आणि ती म्हणजे सेवा साई सेवा भक्त मंडळ आणि हे से, सेवे करता ही मंडळी आज या ठिकाण प्रस्थान करत आहे आणि हे मंडळ गेल्या अनेक कोपरगावामध्ये अनेक काही सामाजिक शैक्षणिक धार्मिक कार्यक्रम राबवतात आणि त्यामध्ये यांचा अगदी मोठा मोलाचा वाटा असतो आणि ती छान उत्कृष्ट असे कार्यक्रम करतात त्याबद्दल त्यांना राष्ट्रसंत सद्गुरु जनार्दन स्वामी आश्रमाच्या वती वतीने मंडळाला धन्यवाद देतो दरवर्षी आशिष हा उपक्रम करतात वार करता ही सेवा मेडिकल पण बरोबर घेऊन जाणार आहे पुन्हा एक वाळ या मंडळाला धन्यवाद देतो त्यांच्या हातून अशाच सत्कर्म सत्कार्य करण्याची त्यांना अशी संधी मिळवलो आणि ते करतातही पुन्हा एक वार त्यांना धन्यवाद देतो आणि माझी दोन शब्द बोलू करतो जय जनार्दन जय जनार्दन जय जनार्दन आणि या छोट्याशा कार्यक्रमाला ते सर्वांच्या विनंतीला मान देऊन आले त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो महाराज हे काम यांचं जे चाललेलं आहे ते फार कौतुक करण्यासाठी म्हणजे ही जी मंडळी आहे यात दहा डॉक्टर वीस मेडिकल शॉप्स आणि बाकीच्या सगळी चांगल्या घरचे गुन्हे त्यांचे फोटो आणि ज्यांचे नाव कधीही कोणतो कोणाला पाहायला मिळणार नाही अशी ही मंडळी काम करते आणि गेल्या कित्येक वर्षापासून करते दर महिन्याला यांचं कॉन्ट्रीब्युशन असतं आणि त्या कॉन्ट्रिब्युशन नुसार हे करतात मी आता यांच्याशी जेव्हा माहिती घेतली त्या यांच्याबरोबर जे डॉक्टर आहेत डॉक्टर येवले त्यांनी एका दिवसात बाराशे इंजेक्शन दिलेत oh. म्हणजे आता हा रेकॉर्ड म्हणायचा काय म्हणायच्या बाराशे इंजेक्शन कशाला म्हणतात <laughs> आणि ते पण एका जागी बसून नाही वारीमध्ये ज्या लोकांना त्रास होऊ नये अशा लोकांना त्यांनी बाराशे इंजेक्शन दिले म्हणजे हे जे आहेत ना जागतिक विक्रम करणारी लोक मंडळी हे आहेत आणि सर्व चांगल्या घरचे असून इतकी मेहनत घेतात तर यांचा कोणाकडनं एक रुपयाचा यांना लाभाची अपेक्षा नाहीये म्हणजे ज्याला घर घालून सत्यनारायण म्हणतो त्याच्यातला हा प्रकार आहे आणि हा अविरोध चालू आहे परंतु यांना इतके आशीर्वाद मिळतात ते आता त्यांच्याबरोबर आम्ही जाऊन कधी थकत नाही किंवा काही नाही ते एक इंजेक्शन जर मारलं तर वर्षभर आम्हाला काही होत नाही म्हणे अशी त्यांची प्रसिद्धी आहे म्हणून त्यांच्याकडे सुद्धा ती असते अशी सर्व मंडळी एकत्र येतात आणि आपल्यासाठी गुरु महाराजांचे त्यांना आशीर्वाद वापतात आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी शक्य होतात आणि म्हणून तुमचं वर्ग आहे पुन्हा एकदा अभिनंदन करतो आभार मानतो आणि आम्हाला ही मंडळी वर्ग आहे जी सत, सेवेची संधी देतात त्याच्याबद्दल तुमचं तुमचं साई सेवा मंडळ तुमचे सर्व संचालक नंतर तुमचे कॅप्टन आणि सर्व तुमचे सभासद यांचे मी आभार मानतो हक्काने ही वर्ग येतात आणि आम्हाला सेवेची संधी देतात आम्हालाही त्यात फार आनंद मिळतो आणि असाच आनंद मिळत राहावं आणि तुमच्या आणि अशीच सेवा समाजाचे घरात राहो अशी मी परमेश्वरकरणी प्रार्थना करतो महाराज काही चुकलं असेल तर माफ करत गुरु महाराज समोर आम्हाला करायची सवय नाही काही चुकलं असेल तर माफ गिरीजी महाराज त्यांच्या चंद्रजी चंद्रकरणी नम्र होऊन आज पंढरपूर येथे साईसेवा भक्त मंडळाची जी औषधांची गाडी चालली आहे त्या गाडीला आज झेंडा दाखवून ही गाडी उद्या सकाळी पंढरपूरला प्रस्थान करणार आहे साई सेवा भक्त मंडळ आपला ज्ञात आहे कोपरगाव शहरामध्ये विविध उपक्रम करते ते स्वच्छता अभियान असो मेडिकल कॅम्प असो किंवा धार्मिक क्षेत्रात धार्मिक काम असो आमचा हे मंडळ अग्रगण्य आहे वैशिष्ट्य म्हणजे अकरा वर्षापूर्वी आमच्या एका मित्राने आम्हाला सांगितले की पंढरपूरच्या वारीमध्ये भक्तांना खूप अडचणी येतात आणि वेळापूरच्या मुक्कामात ज्यावेळेस भक्त वीस दिवस प्रवास करून आलेला असतो त्यावेळेस पूर्ण थकलेला असतो त्या ठिकाणी आम्ही सेवा देणं जरुरी आहे मग आम्ही वर्गणी करून त्या दिवसापासून औषध नेण्यास सुरुवात केली सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही मध्ये हे औषध आणि आमचा प्रवास आयशरमध्येच राहायचा वेळापूरला आमची कुठलीही ओळख नव्हती काही नव्हतं अशा ठिकाणी आम्ही मेडिकल कॅम्प करत होतो दुपारी पोहोचायचं रात्रीपर्यंत मुक्काम करायचा गाडीमध्ये मुक्काम करायचा आणि भक्तांना सेवा आमची ही चाळीस लोकांची टीम आहे आम्ही दर महिन्याला पाचशे रुपये गोळा करतो या कॅम्पसाठी आणि वर्ध्याच्या शेवटी औषधी खरेदी करतो आणि अनेक कोपरगावचे दानशूर आहेत ते ठराविक पंधरा सोळा लोक आहेत त्यांच्याकडनं आम्ही दान घेतो आणि ह्या कामाला मदत म्हणून त्यांचा हातभार औषध रूपी घेत असतो आणि आमच्या ह्या टीम मध्ये ज्यावेळी मी वारी जातो वारी मध्ये सात डॉक्टर नऊ केमिस्ट आणि इतर लोक आम्ही असे सत्तावीस लोक या कॅम्पला जात असतो इतर जे लोक आहेत हे लोक वारकऱ्यांचे पाय चोरवण्याचं काम करत असतात एक टीम अशी असते की जी डॉक्टर जे वारकरी आहेत त्यांना ज्या जा जखमा होतात त्या जखमा साफ करणे आणि त्यांना जखमा इलाज करणे हे सगळं केलं जातं आमच्या दरवर्षी मेडिकल कॅम्पला जाऊन आल्यानंतर आमचं ऑडिट होतं आमच्या ऑडिटमध्ये आम्ही ठरवतो की कोणत्या दिवशी कोणत्या औषध न्यायचे आणि कोणते न्यायचे नाही असा हा आमचा अविल सेवेचा कॅम्प गेली अकरा वर्ष चालू आहे कोकण आशीर्वादाने आणि सहकार्याने आम्ही हा कॅम्प पूर्ण करू शकलो डॉक्टर गुंतवते जनार्दन स्वामी महाराजांचा आम्हाला आशीर्वाद आहे साईबाबांचाही आम्हाला आशीर्वाद आहे तसाच आशीर्वाद आहे असा हा कॅम्प करण्याची संधी आणि शक्ती सामर्थ्य आम्हाला मिळतो म्हणून आम्ही काम करतो जय डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा